पातुर्डा ग्रामपंचायत सदस्यांच्या उपोषणाची दुसऱ्या दिवशी लेखी पत्र देऊन करण्यात आली सांगता. संग्रामपूर पंचायत समिती कार्यालयासमोर 28 ऑगस्ट 2024 रोजीपासून पातुर्डा ग्रामपंचायत सदस्य निलेश चांडक, साजिद शहा, वैभव धर्माळ या सदस्यांनी ग्रामपंचायत पातुर्डा येथील ग्रामसेवक शंकर प्रभाकर मेहेंगे हे ग्रामसेवक मागील 10 ते 12 वर्षापासून कार्यरत असल्यावर पातुर्डा गावातील ग्रामपंचायत सदस्यांसोबत अरेराईची वागणूक देऊन विकास कामे निकृष्ट दर्जाची असल्याने अशा विविध समस्या संदर्भात.
भाकरे, राहणार नेकनामपूर. हे जे मेंगे साहेब आहेत, मेंगे साहेब आमच्या ग्रामपंचायतमध्ये आम्हाला पाहिजे नाही. BDO साहेबच नाही आले आधी.
आलेच नाही अजून.
राहिले तुम्हाला?
बरं.
कालपासून हे लोक उपाशी तापाशी बसेल आहे.
बरं.
ते किंमत त्या लोकांची.
आता आपलं म्हणणं काय सांगा?
आमचं म्हणणं आहे की आमच्या ग्रामपंचायतीवर ग्रामसेवक तो पाहिजे नाही.
पुढे. बरं.
हा.
सुंदरे, वंचित बहुजन आघाडीचा युवक तालुका अध्यक्ष, संग्रामपूर. गेल्या कालपासून पातुर्डा येथील ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच हे पंचायत समितीच्या या कार्यालयासमोर या ठिकाणी उपोषणाला बसले. त्यांची प्रामुख्याने मागणी आहे की आमच्या ग्रामपंचायतला जे ग्रामपंचायत सचिव म्हणून जे रुजू आहेत, ते सचिव गावातल्या कुठल्याच लोकांचे कामं करण्यास असमर्थ ठरले आणि गावांचा त्यांच्या या नाकर्तेपणाचा आक्रोश ह्या लोकांमध्ये आहे. जेव्हा जेव्हा हे महिला जात असतील, जेव्हा जेव्हा सर्वांना सर्वसामान्य माणूस जात असेल की आमच्या ह्याच्या महत्त्वाचे कामं असतील, काय कोण्या अर्जावर सह्या असतील, त्यावेळेस त्यांची नाकारती भूमिका असते आणि एक वेगळ्या स्वरूपाचं उत्तर हे या सर्वसामान्य लोकांना देतात. म्हणून या लोकांचा आक्रोश आहे की हा आमचा जो सचिव आहे याची बदली झाली पाहिजे. एकंदरीत आम्हाला असं या माध्यमातून वाटते की एक अधिकारी, एक ग्रामपंचायत सचिव हा एका गावात 12 वर्ष कसा काय राहू शकतो? हे घटनेमध्ये तरतूद आहे का घटने?
पातुर्डा बुद्रुक येथील चार सदस्यांचे आमरण उपोषणाला काल दिनांक ऑगस्ट 29 रोजी संध्याकाळी अंदाजे 6:30 वाजेदरम्यान पंचायत समिती गटविकास अधिकारी पायघन यांनी भेट देऊन उपोषणकर्त्यांना लेखी पत्र देण्यात आले. उपोषणकर्त्यांच्या मागण्यासंदर्भात लेखी पत्रात नमूद केले आहे की तालुक्यातील 3 ते 10 वर्षे पूर्ण सेवा केलेल्या ग्रामसेवक संवर्गातील कर्मचारी यांचे तालुका अंतर्गत बदली प्रक्रियेकरिता जिल्हा परिषद वरिष्ठांना मार्गदर्शन मागितले आहे व आज रोजी सुद्धा पंचायत समिती कार्यालयाची पत्र त्वरित मार्गदर्शन मिळणेकरिता विनंती करण्यात आलेली आहे. याबाबत 15 दिवसात मार्गदर्शन प्राप्त न झाल्यास पंचायत समिती स्तरावरून पातुर्डा बुद्रुक ग्रामपंचायतचे ग्रामसेवक मेहेंगे यांच्याकडील प्रभात हस्तांतरण करण्यात येईल, असे निवेदन देऊन गट विकास अधिकारी यांनी पातुर्डा बुद्रुक ग्रामपंचायतचे सदस्य निलेश चांडक, साजिद शहा, गजानन पुणे आणि वैभव धर्माळ यांच्या उपोषणाला संध्याकाळी उशिरा सांगता करण्यात आली. त्यावेळेस पंचायत समिती सर्व अधिकारी, पातुर्डा गावातील नागरिक, महिला सह उपस्थित होते.
आज पातुर्डा बुद्रुक ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपोषणाला भेटीला आज गट विकास अधिकारी पायगन साहेब 6:30 वाजता यांनी उपोषणाला भेट दिली. पाहूया समोरच्या घडामोडी. ग्रामसेवक मेंगे यांची बदली तात्काळ करण्यात यावी याच्यासाठी तुम्ही कालपासून बसलेले होते उपोषणाला ग्रामपंचायतचे सदस्य. आज रोजी संध्याकाळी 6:45 वाजता किंवा 6:30 वाजता गट विकास अधिकारी आपले पायगन साहेबांनी तुमच्यासोबत कमीत कमी 1 घंटा चर्चा केली. त्या चर्चेमधून तुम्हाला काय आश्वासन दिलं किंवा काय लेखी पत्र दिलं ते आम्हाला सांगा.
आम्ही जे 2 दिवसापासून उपोषणाला बसलो होतो, आमच्या मागण्या होता ग्रामविकास अधिकारी SP Menge यांची तात्काळ बदली करावी, OBC लोकांचे जे घरकुलातून नावं रद्द केले त्यांचे नाव पुन्हा समाविष्ट करावे, दलित वस्तीचे जे रस्ते खराब झाले त्याचे त्या त्या ग्रामसेवकावर कारवाई करावी आणि 15 वित्त आयोगातून जो निधी खर्च केला तो रस्ता खराब झाला असेल त्याला दुरुस्त करून घ्यावे आणि अपंग लोकांचा याचा निधी तात्काळ वाटण्यात यावा. आम्हाला पालघन साहेबांनी आश्वासन दिलं की अपंग लोकांचा निधी 15 दिवसात वाटण्यात लावू, त्यानंतर या रस्त्याची सर्व चौकशी लावू आणि OBCचे जे नाव वगळले त्यांचे नाव आम्ही तात्काळ घेण्याकरता तुम्हाला मार्गदर्शन करू आणि ग्रामविकास अधिकारी मेंगे यांच्यावर आम्ही या 15 दिवसात कारवाई करून त्यांच्याकडून पातुर्डा हे गाव काढून दुसरं गाव देण्यात येईल.